क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, रेड कलरमध्ये पूर्ण ड्राय माल आहे. 50-55ची साईज आहे, एक साईज कांदा आहे रेड कलरमध्ये. काय गेला काका, काय भाव गेला? 2700 रुपये. कुठला कांदा आहे? तळेगावचा कांदा आहे, 2700 रुपये. ठीक. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 27 December 2024, वार शुक्रवार, सकाळचे वाजले 9 आणि आपण आहोत पिंपळा बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे निलाव बघण्यासाठी. दररोजच्या आवकेच्या तुलनेत विचार करता मित्रांनो, आज 6 ट्रॅक्टर 6 लाईनी या ट्रॅक्टरच्या आहे आणि जवळपास 5 ते 6 लाईनी पिकअपच्या आहे. 11 ते 12 लाईनींची आज आवक आपल्याला बघायला मिळाली. आवक मापात आहे मित्रांनो. बाजारभावाचा विचार करता बाजारभाव मंडीमध्ये जाऊन बघूच. तत्पूर्वी चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला, जेणेकरून तुम्हाला ट्रॅक्टरमधील आणि पिकअपमधील बाजारभावाचा एक सरासरी अंदाज येऊन जाईल. जाणून घ्या आजचे सरासरी बाजारभाव. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका मित्रांनो. शेवटपर्यंत व्हिडिओ बघून जा, एक लाईक करून जा मित्रांनो. धन्यवाद. गेलो काका 1970 रुपये. कुठला आहे कांदा? शिंदवडचा आहे का? ठीक आहे, शिंदवडचा कांदा आहे 1970. गोल्टा साईज आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. मीडियम साईजमध्ये कांदा आहे, क्वालिटी बघू शकता रेड कलरमध्ये. काय गेला काका? 1900. कुठला आहे कांदा? पिंपळ. हा काय गेला माऊली? 2354 रुपये जायले. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, 45-50चा कांदा आहे, 2354 रुपये. कुठला आहे कांदा?
पिंपळाचा आहे ना.
पिंपळद. कुठं आलं तालुका?
चांदवड तालुका.
चांदवड तालुका. ठीक आहे, चालेल. बियाणं कोणते दादा याचं?
हे पुन्हा
पुन्हा. ओके, चालेल चालेल. गोल्टी काय गेली दादा ही? काय भाव गेली? 1405 रुपये. कुठली गोल्टी? तांगडीची गोल्टी. ठीक आहे, 1405 रुपये जाईल. ड्राय माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. 45-50ची साईज आहे, ड्राय माल आहे पूर्णपणे. काय भाव गेला? 2497. कुठला आहे कांदा? तांगडीचा कांदा आहे. ठीक आहे, तांगडीचा कांदा आहे, 2497 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता. हा गुलाबी कलर मध्ये मित्रांनो मीडियम साईज कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय गेला हा? हा काय गेला माऊली? 2200 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची. कुठला आहे? तांगडी. ओके. हा सुपर रेड कलर मध्ये मित्रांनो चोपडा कांदा आहे एकदम. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 45-50ची साईज आहे. काय गेला दादा? 2400. कुठला आहे कांदा? आसरखेडाचा कांदा आहे, 2400 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता, 2400 रुपये. काय बघायला काका? 2200 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, 45 40-45 प्लस साईज आहे. कुठला दादा कांदा? ठीक, आसरखेडा. हा मीडियम साईज मध्ये मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता. ट्रॅक्टर मधलाच कांदा आहे, गुलाबी कलर मध्ये थोडासा चोपडा कांदा आहे. काय गेला दादा?
काय भाव गेला दादा? 2235 रुपये. ठीक. सुपर क्वालिटी मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठला दादा कांदा? काय गेला आज? 2500 रुपये जाईल मित्रांनो, क्वालिटी बघू शकता.
आपली स्वतःची लॅब पूर्ण विजय 313 आपली व्हरायटी, आपली स्वतःची लॅब आहे आसरखेडा गावामध्ये.
हा का? म्हणजे तयार करता का बियाणं तुम्ही? म्हणजे कॉन्टॅक्ट नंबर सांगा तुमचा.
9527270184.
ठीक आहे. नाव काय आपलं?
विजय सुनील निमसे.
ओके, धन्यवाद. सुपर क्वालिटी मित्रांनो कांद्याची, रेड कलरमध्ये ड्राय माल आहे पूर्णपणे, गुलाबी कलरमध्ये कांदा आहे, मीडियम साईजमध्ये कांदा आहे, क्वालिटीमध्ये. काय गेला काका? 2595. तुमचाच आहे का? ठीक. काय बघाल दादा हा? हा 2353 रुपये जाईल मित्रांनो, क्वालिटीमध्ये मीडियम साईज कांदा आहे. कुठला दादा कांदा?
शिवाजीनगर.
मतेवाडी. ठीक आहे, मतेवाडीचा कांदा आहे, 2353 रुपये. ओके, पावती काही नाही. थोडा ओलसर आहे मित्रांनो कांदा, क्वालिटी बघू शकता आपण, मीडियम साईज मध्ये. काय गेला काका?
2100.
2100. कुठला कांदा आहे?
नांदुरटेक.
नांदुरटेक. नांदुरटेकचा कांदा 2100 रुपये जाईल, 2100 रुपये. गोल्टी काय गेली काका? क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्ये कांदा आहे, रेड कलर मध्ये. काय गेला काका आज?
2160.
2160 रुपये. कुठला कांदा आहे?
कानमंडळ.
कानमंडळ. काय गेला काका? वल्ला माल मित्रांनो, थोडासा ओलसर आहे. काय गेला?
1956.
1956. कुठला आहे कांदा? कानमंडळ. काय भाव गेला दादा? 2185 रुपये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे दादा कांदा?
कुंडाने.
कुंडाण्याचा आहे का? ठीक, ओके, धन्यवाद. मीडियम साईज मध्ये मित्रांनो आपण क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्येच कांदा आहे. काय गेला काका? काय गेला? हा हा 295. कुठला आहे कांदा? शिंदा बायाळाचा आहे, 295 जाईल. ओके.
यांचा live घेऊन टाका.
हा काय गेला काका? बोला. हा 2000 2061 रुपये जाईल मित्रांनो, ॲव्हरेज माल आहे. कुठला आहे दादा कांदा? शिंदा बायाळ.
नाव विचारलं होतं.
नाव सांगा तुमचं आणि कांदे किती आहे अजून?
किती ट्रॉली आहे?
नाही कांदे. हा काय गेला काका आज? 2450, 2450 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, 50 प्लस साईज. कुठला आहे? ओके, खडक. काय गेला दादा? हा 2000 रुपये जाईल मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठला आहे दादा कांदा? शिंदा बायाळ. काय बघायला काका? काय गेला? कोणाचं? 2326. कुठला कांदा आहे? खडक जामचा कांदा आहे, 2326 रुपये जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची आपण, मीडियम साईज मध्ये 45ची साईज आहे. कुठला आहे दादा कांदा? काय भाव गेला? 2260 रुपये. 2260 रुपये जाईल मित्रांनो. ओके. ड्राय माल आहे मित्रांनो हा, कांद्याची क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये कांदा आहे, ड्राय माल आहे, गुलाबी कलर मध्ये. काय गेला दादा? हा 2219. कुठला आहे कांदा? मंगरूळ. ठीक आहे, मंगरूळचा कांदा आहे, 2219 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता मित्रांनो. हा पण मित्रांनो क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये कांदा आहे, रेड कलर, गुलाबी कलर मध्ये खाकी कलर कांदा आहे. काय गेला काका?
2451. कुठला आहे कांदा? मतेवाडीचा कांदा आहे मित्रांनो, 2451 रुपये, गुलाबी कलरमध्ये. हा पण सुपर रेड कलरमध्ये मित्रांनो, मीडियमच कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, गुलाबी कलरमध्ये, ड्राय माल आहे. काय गेला दादा? कुठला आहे कांदा? मतेवाडीचाच आहे का? 2458 रुपये. सुपर रेड कलरमध्ये मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता, मीडियम साईजमध्येच कांदा आहे. काय गेला दादा? 2352 रुपये. कुठला आहे कांदा? मतेवाडीचाच आहे. ओके. हा सुपर रेड कलरमध्ये मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता, मीडियम साईजमध्येच कांदा, एक साईज कांदा आहे. काय गेला दादा?
2383.
2383. कुठला आहे कांदा? हरनुल. ठीक. काय बघायला दादा? तिकडे आहे का? सुपर क्वालिटी मित्रांनो, गुलाबी कलरमध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय गेला दादा?
24.
तुमचा आहे का? ठीक. कुठला कांदा आहे?
मत्तेवाडी.
मतेवाडी. ओके. सुपर क्वालिटी मित्रांनो, मीडियम साईजमध्ये गुलाबी कलरमध्ये कांदा आहे, मीडियम साईज आहे. काय गेला दादा? 2456. कुठला कांदा? मत्तेवाडी. ठीक आहे, मत्तेवाडीचा कांदा आहे. कुठला कांदा आहे दादा? देनेवाडी. काय भाव गेला आज?
2251.
2251. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे दादा याचं? घरगुती. मीडियम क्वालिटी मित्रांनो, कांद्याची साईज आणि कलर बघू शकता, मीडियम साईजमध्ये मीडियम कलर आहे. काय भाव गेला दादा? 2240 रुपये. कुठला कांदा आहे? मत्तेवाडी. ठीक आहे. थोडा ओलसर कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्येच आहे. काय गेला काका? 2100. कुठला आहे कांदा? मत्तेवाडीचा आहे. ठीक आहे. ओलसर आहे मित्रांनो, 2100 रुपये जाईल, 2100 रुपये. सुपर रेड कलरमध्ये मित्रांनो, कांद्याची साईज आणि कलर बघू शकता, 45-50ची साईज आहे, रेड कलर पूर्ण डार्कमध्ये, क्वालिटीमध्ये. काय भाव गेला दादा? 2381. कुठला कांदा आहे? सोगरसचा कांदा आहे, 2381 रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, हा पण ड्राय माल आहे मित्रांनो पूर्णपणे, 40-45 प्लस साईज आहे. काय भाव गेला दादा? 2326. कुठला कांदा आहे? सोगरसचा कांदा आहे, 2326 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता कांद्याची. हा रेड कलरमध्ये मित्रांनो, कांद्याची साईज आणि कलर बघू शकता, मीडियम साईजमध्ये 40, 45, 50 साईज आहे, मिक्स माल आहे थोडासा. काय भाव गेला काका? अजून पावती नाही पाहिली का? 2170 आहे का? ठीक. सुपर रेड कलरमध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, रेड साईज, मीडियम साईज कांदा आहे. काय गेला काका?
2400.
2461. कुठला कांदा आहे? विसापूर. ठीक आहे, चालेल चालेल. 2462 रुपये. सुपर. का बियाणं कोणतं आहे काका याचं बियाणं?
ते चायना.
चायना आहे का? घरगुती तयार. ओके. मीडियम साईज आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे? विसापूरच. ठीक आहे, चालेल चला. हां, 2200. ओझरखेडचा आहे का?
गुजरखेड.
गुजरखेड. ठीक आहे. कुठला आहे कांदा? गुजरखेड, तालुका?
येवला.
येवला. ठीक आहे. बियाणं कोणतं यायचं?
येलो येतोय नारळी.
ओके, चालेल चालेल. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, 45-50ची साईज आहे, क्वालिटीमध्ये रेड कलरमध्ये कांदा आहे, सुपर रेड कलर आहे, एक साईज कांदा आहे, ड्राय माल. काय गेला काका?
काय भाव गेला?
2560.
2560. कुठला आहे कांदा?
कांदा विसापूरचा आहे.
विसापूरचा कांदा आहे. ठीक आहे, 2560 रुपये जाईल मित्रांनो. आज इकडून चालू केली का लाईन?
हा, इकून चालू, इकून चालू करेल.
ठीक आहे, चालेल चालेल. हा काय गेला?
हा 2400.
हा 2400 तुमचाच आहे का?
हा.
ठीक आहे, विसापूरचाच कांदा आहे मित्रांनो. हा 2400, 2560 रुपये. बियाणं कोणतं वापरत आपण?
बेणं घरचंच आहे ना.
घरगुती का? ओके, चालेल चालेल, धन्यवाद. हा पण सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. रेड कलरमध्ये ड्राय माल आहे. आपण आज लाईन इकडून चालू करेल मित्रांनो खांबापासून, त्याच्यामुळे आज इकडच्या लाईनमध्ये सुपर माल आहे पहिल्यांदा. काय गेला हा? नाही का? काय भाव गेला दादा हा? गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गोल्टी 1300 रुपये. कुठली दादा गोल्टी? आंबेमोळ. सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो, कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. 50-55 साईज आहे. रेड कलर मध्ये कांदा आहे, एक साईज कांदा आहे, ड्राय माल आहे. काय भाव गेला दादा? कुठला कांदा आहे? विखरणी, कातरणी विखरणीचा आहे मित्रांनो. क्वालिटी. बियाणं कोणतं आहे?
नारळी.
नारळी. हा सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो, कांद्याची साईज आणि कलर बघू शकता. 45-50ची साईज आहे, 50 प्लस. कुठला दादा कांदा?
पुत्तर मारा.
तालुका?
नंदुरबार.
नंदुरबार. काय भाव गेला?
2300.
2300 रुपये. ठीक आहे. बियाणं कोणतं दादा याचं?
ए, बियाणं कोणता रे?
नाही सांगता येणार.
बियाणं कोणता? घरचा.
घरगुती आहे का? ओके, चालेल, धन्यवाद. काय गेला दादा? 2560 रुपये. कुठला आहे कांदा? विसापूर. ठीक आहे, चालेल चालेल. नाही, काही गरज नाही, पावतीची काही नाही. हो गेला, बोला ना काका. 2651 रुपये. सुपर रेड कलर मध्ये मित्रांनो, ड्राय माल आहे पूर्णपणे. क्वालिटी बघू शकता, 50 प्लस साईज. कुठला दादा कांदा?
51.
2651. कुठला कांदा आहे? कातरणी. ठीक आहे, कातरणीचा कांदा आहे. बियाणं कोणतं? नारळीच का? गोल्टी काय केली माऊली? 1560 रुपये गोल्टी जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. हा काय गेला माऊली? 2300 रुपये झाले. मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कातरणीच का? ओके. काय बघायला वा? हा काय बघायला? 2251. हा काय गेला?
हे 2460.
2460 रुपये. कातरणी का? तळेगावचा आहे का? ठीक आहे, चालेल चला. तळेगावचा. हा कुठला का दादा? शेलूपुरी. हा काय गेला माऊली?
2301.
2301. कुठला दादा कांदा? तांगडीचा. ठीक आहे, चालेल चला. बियाणं कोणतं यायचं गुलाबी मध्ये? घरगुती. ओके. गोल्टी काय केली होई?
1451.
1451 रुपये. कुठली गोल्टी? हा सर. काय बघायला काका?
2160 रुपये मीडियम साईजमध्ये कांदा. कुठला दादा कांदा? परसूल चांदवड. काय बघायला काका? 2070 रुपये जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला दादा कांदा?
गंगापूर साखरी.
गंगापूर साखरीचा. ठीक आहे, चालेल चालेल. तुमचा आहे का? काय भाव जायला सांगता येईल?
नाही हो, 25, 24.5.
24.5 का? तुमचा आहे का? कुठला कांदा काका? कातरणी. ठीक आहे, चालेल चालेल, ओके.
व्हिडिओ काढता काय?
हा.
बरं, थोडं रेट वाढले पण अजून वाढायला पाहिजे.
वाढायलाच पाहिजे, बरोबर.
अजून तीनच्या आसपास जायला पाहिजे.
बरोबर.
शेतकऱ्यांना परवडलं.
खर्च भेटायला मग काय.
हा.
तर सरासरी तीच आहे.
नाही, थोडं झाले, अजून थोडे 3000 पत गेले ना, मग परवडलं शेतकऱ्यांना.
हा. बरोबर होईल परत. ठीक आहे, चालेल. नारळी ना? काय गेला माऊल्या?
2600.
हा 2600 रुपये जाईल मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, 50+ साईज आहे. कुठला दादा कांदा? कातरणीचा. ठीक आहे. बियाणं?
नारळी.
नारळी, ओके. काय गेला दादा? 2200. थोडा वल्ला माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. 2200 रुपये जाईल. कुठला दादा कांदा? आडगाव. आडगाव कोणता? रेप्पन. ठीक आहे, चालेल चालेल. ठीक आहे. गेली का काही? 950. कुठली गोल्टी? कानमंडळ. काय गेला माऊल्या? 2100. कुठला आहे कांदा? कातरणीचा कांदा, 2100 रुपये. ठीक. वल्ला माल आहे मित्रांनो, वल्ला आहे, क्वालिटी बघू शकता. काय गेला दादा? 1900. कुठला आहे कांदा? वडाळी भुईचा कांदा आहे. वल्ला माल आहे मित्रांनो थोडासा. ठीक आहे, चालेल चालेल. मीडियम साईजमध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, रेड कलरमध्ये. काय बघायला काका? 2160. कुठला आहे कांदा? काळखोड्याचा कांदा आहे, मीडियम साईजमध्ये, 2160 रुपये. ठीक आहे, चालेल चला. काय बघायला दादा? 1875. गोल्टा साईज कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता मीडियम मध्ये. कुठला दादा कांदा? साक्री तालुका. ठीक. काय बघायला काका? हा 2000 रुपये जाईल मित्रांनो. मीडियम साईज मध्ये कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे काका कांदा? जोपूळ चांदवड. हॅलो माऊली. 2390 रुपये जाईल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, रेड कलर मध्ये ड्राय माल आहे. कुठला आहे कांदा?
खडक जा.
खडक जा. ठीक. हा काय गेला काका? 1800. कुठला आहे कांदा? कान मंडळाचं. ठीक आहे. मीडियम साईज मध्ये सुपर क्वालिटी मित्रांनो, गुलाबी कलर मध्ये कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. 45-50ची साईज आहे. काय भाव गेला काका? 2252. कुठला कांदा आहे? कान मंडळाचा कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, चोपड आहे. काय भाव गेले काका हे? 2051. कुठला आहे कांदा? कनेरवाडी. ठीक, कनेरवाडीचा कांदा आहे. काय गेला काका? 2300 रुपये. कुठला आहे कांदा? कुठला कांदा? कातरणीचा आहे का? ठीक आहे, 2300 जाईल कातर. नारळी ना? सुपर रेड कलर मध्ये मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता. मीडियम साईज मध्ये ड्राय माल आहे पूर्णपणे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुपर रेड कलर मध्ये. काय गेला काका? काय बघायला?
2162. ठीक आहे, 2162 रुपये जाईल. कातरणी का? सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता. 45-50ची साईज आहे, रेड कलरमध्ये. काय गेला दादा आज? 2452. ठीक आहे, 2452 रुपये जाईल. ठीक आहे, नारळी ना? हा काय गेला दादा?
2161.
2161. कातरणीचाच आहे का?
हा, कातर.
ठीक आहे, धन्यवाद. गोल्टी काय गेली हो दादा? 1400. कुठली गोल्टी? शेलोपुरी. ठीक. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे, रेड कलरमध्ये. काय गेला काका? 2160. कुठला कांदा आहे? शेलोपुरीचाच. ठीक. 350 रुपये. गोल्टीची खाद आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. कुठली दादा?
पिंपळगाव.
काय गेला दादा हा कांदा? सुपर क्वालिटी मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे, रेड कलरमध्ये. काय गेला काका? 2171 रुपये. 2171 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता. कुठला दादा कांदा? दरसवाडी. हा काय गेला दादा? 1881. कुठला कांदा? सोगरतचा कांदा आहे, 1881 रुपये. ठीक. दादा, गोल्टी काय? 1280 रुपये जाईल गोल्टी. कुठली दादा गोल्टी? हिरापूर, तालुका चांदवड. ठीक आहे, धन्यवाद. काय गेला काका? 2010 रुपये. मीडियम साईजमध्ये मित्रांनो, कांद्याची क्वालिटी बघू शकता. कुठला कांदा?
वाडगाव.
भाडगाव. ठीक. काय बघेल दादा ही? 2499 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता, 40, 45, 50 साईज आहे. कुठला दादा कांदा? वडाळीचा आहे का? ठीक आहे, चालेल चालेल. बियाणं कोणतं याचं? बियाणं कोणतं वापरता? घरगुती. काय बघेल दादा ही?
2201 रुपये.
2201 रुपया. कुठला कांदा आहे? खेलदरीचा आहे का? ठीक आहे, मीडियम साईजमध्ये क्वालिटी बघू शकता, ड्राय माल. गोल्टी काय गेली दादा ही गोल्टी?
1400.
1400. कुठली गोल्टी? खेलदरी. ठीक आहे, 1400, 1400 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता. काय बघेल दादा हे? 2081 रुपये. मीडियम साईजमध्ये कांदा. कुठला कांदा आहे दादा? शिंदबाळ. ठीक. किती गेली?
1100 रुपये.
1100 का 1800? 1100 रुपये. कुठली गोल्टी?
तांगडी.
तांगडीची गोल्टी 1100 जाईल. क्वालिटी बघू शकता मित्रांनो. ओके, कांदे आहेत संपले?
कांदे थोडे राहिले.
ओके. मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी मार्केट चालू आहे. जवळपास हायेस्ट आपल्याला 2700 रुपयेपर्यंत हायेस्ट बघायला मिळालं सुपर क्वालिटीच्या कांद्यांना. आणि सरासरी मार्केट हे 2000 ते 2200 रुपयेपर्यंतचं आहे. आजचं सरासरी मार्केट आपल्याला आज बघायला मिळालं. आणि गोल्टीचे बाजारभाव आहे मित्रांनो, गोल्टी चालू आहे 700, 800 ते 1000, 1200 रुपयेपर्यंतचे गोल्टीचं मार्केट. हायेस्ट क्वालिटीची गोल्टी मित्रांनो 1500 रुपयेपर्यंत गेली. अशा प्रकारचे आत्ताचे अपडेट पिंपळगाव बसवंत बाजार समितीचे. धन्यवाद.